मित्रांनो नमस्कार, Live Baliraja चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज तारीख सहा मार्च दोन हजार पंचवीस. आपणास लाईव्ह अपडेट देत आहे. भाजीपाल्याची लाईव्ह अपडेट जा रोजचे रोज भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. काय भाजी गेली भाऊ? भाजी काय भाव गेली?
तेरा रुपये.
तेरा रुपये जुडी. कोथिंबीर आहे.
किलो किलो किलो
तेरा रुपये किलो.
किलोवरती इकडे भाजी.
Okay okay. काय भाव गेला दादा? शिमला मिरची काय भाव गेली? एकशे सत्तर रुपये बॅग. भोपळे काय भाव गेले?
सत्तर.
सत्तर रुपये बॅग. अठरा नाही. कोणती व्हरायटी?
सम्राट.
कुठून आले तुम्ही?
उगाव.
उगाव, ओके. टोमॅटो काय भाव गेला?
टोमॅटो काय गेले शंभर रुपये.
शंभर रुपये गेले. कोणती जाते?
विरांगे.
विरांगे का? कधीची लागवड आहे?
काही तीन महिन्यापूर्वीची.
बा वांगे काय भाव गेले दादा? काय भाव गेले वांगे? दोनशे रुपये. बरं बरं ठीक. एक नंबर क्वालिटीचे वांगे
बाकी मग काय फोन काय आपला.
दोनशे रुपये गेलेले. कुठले शेतकरी तुम्ही?
देवरगावचे.
देवरगावचे. देवरगावून आलेले. काय भाव गेले दादा काकडी?
दोनशे.
फाडिया काय भाव गेली?
सव्वाशे.
आणि साधी काकडी?
साधी काकडी
आम्ही आता इकडे देणार नाही, आम्ही देणार नाही, आम्ही निलाव नाही सोयी ना केला.
दोनशे रुपये का? का बर?
आम्ही आता लासलगावला जाणार आहे.
असं आहे.
दोनशे रुपये बुकरले काल साडेसहाशे देऊन येईल नाशिकला.
बरं बरं. शिमला मिरची काय भाव गेला दादा?
एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये. ओके. कुठून आले तुम्ही?
कातर.
कातरणे. बीट काय भाव गेला दादा?
काय पाच रुपये गेलं काय?
पाच रुपये किलो.
काय बोजे वावायचे काम आहे शेतकऱ्याचे, काय करायचं?
बरं. हा ना. मिरची काय भाव गेला दादा?
वीस रुपये.
वीस रुपये. मिरची पाहून घ्या. काय भाव गेला दादा कोबी?
काय एक रुपया गेले काय मग रोपाची.
एक रुपये गड्डा.
हा नाही नाही गाठा आहे किलो.
किलोवर गेले का? ओके. काय भाव गेले वाल?
वाल गेला एकवीस रुपये.
एकवीस रुपये किलो. ओके. वॅगनार गाडीमध्ये आणलेली मिरची. मिरचीची साईज पाहून घ्या. एक नंबर क्वालिटीची शिमला मिरची. काय भाव गेली दादा मिरची?
काय नाही कमी गेले एकशे सत्तर.
कमी गेली. काय भाव गेली? एकशे सत्तर रुपये.
एक पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये किलो गेले का चिक्कू? कोणती मिरची दादा?
चल
तलवार मिरची. काय भाव गेली आज?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये किलो का? ओके. मिरचीची क्वालिटी बघून घेऊ आपण.
गेवडा कसा गेला?
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये. कुठून आले तुम्ही?
पालखेड मिरची.
मिरचीचे पालक.
हा.
वीर व्हरायटी आहे. काय भाव गेला दादा?
पावणे दोन.
पावणे दोन रुपये का? वीर व्हरायटीला बरी आहे, जास्त काही नाही पण मग बरं आहे.
पंचवीस.
कुठून आले तुम्ही? पंचवीस रुपये किलो. काय भाव गेला दादा वांगे?
शंभर.
शंभर रुपये कॅरेट.
पेट्रोल दोनशेच.
पेट्रोल दोनशेच चालणार आता काय, शेतीमालाची अवस्था तशी.
घरी किती घरी किती द्यायची?
<laughs>
हा
काय करणार मग आता?
हा
शेतकऱ्यांची अवस्था शेतकरी जाणू शकतो. बरोबर. काय भाव गेला दादा वाल?
मला साडे चोवीस.
साडे चोवीस रुपये किलो वाल गेलेला आहे. ही कोणती व्हरायटी वालाची?
ही अंकुरची.
अंकुर व्हरायटी का? कधी लावली, लागवड कधी केली?
त्याला दीड एक महिना झाला लावून.
दीड महिना झाला का? बरं. वेल चांगली डेव्हलप झाली का?
हो, चांगले झाले.
काही आजार वगैरे काहीच नाही ना?
ते काहीच अडचण नाही.
ओके.
फक्त भावच कमी.
भाव कमी ना? हां, होईल होईल थोडीशी तेज. दादा मिरची काय भाव गेली? तीस रुपये किलो. टरबूज काय भाव गेले?
आडलं कापलं.
कोण शेतकरी तुम्ही का?
सात रुपये. सात रुपये किलो हो.
सात रुपये कि किलो. कोणती व्हरायटी?
शंभर शिंबा.
सिम्बा आहे का? क्वालिटी बघून घ्या. वांगे काय भाव गेले?
पंचावन्न रुपये.
पंचावन्न रुपये बॅग.
खाली करून झालं की या म्हटलं.
काय भाव गेले दादा मिरची? मिरची चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
कोणती व्हरायटी? गौरी. गौरी मिरची चाळीस रुपये किलो. तुमची काय भाव गेली मिरची?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस रुपये. कोणती व्हरायटी?
तलवार.
तलवार मिरची. गाजर तुमचे का? काय भाव गेले? चार रुपये किलो. फक्त चार रुपये किलो. अरे वा. कुठून आले तुम्ही?
शिवडी.
शिवडी, उगाव शिवडी.
उगाव शिवडी.
बऱ्याच लांबून आले. वाल कसा गेला?
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये किलो. ओके. कुठून आले तुम्ही?
विंचूर.
कोणती व्हरायटी वांग्याची?
नाही ना.
मेघना. काय किलो गेले? बॅग एक एकशे एकावन्न रुपये कॅरेट. ओके. काय भाव गेले मिरची?
चाळीस रुपये.
कुठून आले?
पाठवा.
पाटोदेवाले. बरोबर.
दोनशे नव्वद.
काय भाव गेले दादा?
दोनशे नव्वद.
कोणती व्हरायटी?
काय इंडोरची आहे कोणती तरी.
इंडस्ट्री काकडी का? गिलके काय भाव गेला?
दोनशे.
दोनशे रुपये बॅग. शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच गोष्ट बऱ्याच पिकांचे भाव कमी झालेले. तर <clears throat> काही पिकांना चांगले भाव आहे.